म्हणजे आहेत ना, वाजलेले आहेत सकाळचे 12 वाजलेले आहेत आणि आमचे अजून कामच चालवलं आहेत. कामं काय आमची झालेली नाही आहेत. इकडे बघू शकता, सामान <laughs> सामान भरून ठेवायचं आहे म्हणून डबं वगैरे घासलेले आहेत. आज आदृश बाबूला घ्यायला घरी कोणीच नाही आहे, त्याला घेऊन सगळं करायचं आहे. सो मला वाटते पहिल्यांदा त्याला घेऊन मी असलं काहीतरी करत आहे. त्याला घ्यायला कोण नसलं की मी जास्त काम काढत नाही, पण आज लईच दिवस झाले, काल मला बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मी काल सामान ठेवलं नव्हतं. आज म्हणलं कसल्याही परिस्थितीत ठेवून टाकूया. इकडे बघू शकता, हे असं आहे, त्याला अडवायचं, इथं बसवायचं, मोबाईल बघत आणि काम करायचं. आदिराज इकडे ये, आदिराज ये, ये इकडे ये. ऐकत नाही अजिबात. ये लवकर, आलास काय अदू? मोबाईल बघा तुम्हीच. गेला आदिराज पुढे, येईल थोडं आणि परत. डबे घासून झालेले आहेत, तर जरा कपाट साफ करून घेते पाठीमागचं आणि सामान भरून ठेवते. आदर्श बाबूला घेऊन खरंच मी पहिल्यांदा एवढं काम करत आहे, नाहीतर त्याला घेऊन मी कधीच काम केलं नव्हतं एवढं. बटाटे भेटलेले आहेत हातात, बटाटे घेऊन खेळायला लागलाय. सगळं आवरूपर्यंत सकाळी मी मला वाटते 12 वाजता चालू केलं होतं. स्वयंपाक वगैरे झाल्यावर फरशी वगैरे मागे ठेवली होती. सगळं आवरूपर्यंत वाजलेले आहे 1:30. तर आमचा आदर्श बाबू एक असते मध्ये मध्ये मध्ये, त्याचं पण आवरलेलं आहे आता. त्याला पण मागे ठेवलं होतं, त्याला आंघोळ वगैरे काही घातली नव्हती. थोड्या वेळाने आंघोळ घालायचं म्हणलं. आत्ता आंघोळ वगैरे त्याची झालेली आहे. जेव्हा काय म्हणतात माल भरतो आपण मंथली, जेव्हा राशन भरतो तेव्हा डबे घासून सगळं सामान त्यात ठेवायचं. ही आमच्या मम्माची शिकवण आहे. मम्मीच असं करत होती, मम्मीलाच ऑब्झर्व केलं होतं मी खूप वेळा. कोणतंही सामान असू दे किंवा काही भरून ठेवायचं असू दे, तिला सवय आहे पहिला सगळं स्वच्छ करायचं. डबं वगैरे आहे ना तेवढे सगळे डबे एकदम घासायचे चकचकीत आणि मग असं सामान ठेवायचं. तीच पद्धत आम्ही पुढं फॉलो केलेली आहे माझ्याही घरी. असं कधीच म्हणणार नाही, कारण इथे बघू शकता आदर्श बाबूनी मला वाढीव कामं कशी वाढवून ठेवलेले आहेत. बघा पसारा बघा कसा करून ठेवलाय, किती पसारा करून ठेवलायस रे बाबा. हे बघा असं असते आमचं, कशी कामं आवरणार आमची. काय तर खटापटी लागलेले असतात. काय लागलंय तुला इकडे? नाही म्हणल्यावर किती राग येते, लगेच रडायला येते नाही म्हणल्यावरती. हा काय लय पसारा करून ठेवलाय आदर्श.
घराच्या समोरच स्लॅब टाका लागणार आणि एवढे धूळ आले घरात, सांगू शकत नाही मी, भरपूर धूळ आलेले आहेत. त्यामुळे फरशी पुसून माझा काही आज फायदा होणार नाही आहे. झाडू मारून घेतलेलं आहे फरशी. आता त्यांचं स्लॅब झाल्यावरती संध्याकाळीच पुसणार मी. आत्ता फरशी पुसून खरंच काय उपयोग होणार नाही आहे. खरं भरपूर धूळ यायला लागल्या, अजून त्यांचं झालेलं नाही आहे. डबे पण घासलेत, खरं काय खरं नाही आहे. सगळी धूळ धूळ धूळ. खरंच क्लिनिंगचं काम करतो तेव्हा खरं छान वाटतं बघा. किचन जेवढं आपण क्लीन ठेवू तेवढं बरं वाटतं. घाण झालं की मला खरंच आवडत नाही. आज स्वच्छ केलेलं आहे मी. अजून इकडचं कपाट बाकी आहे, बघू शकता धूळ किती बसलेली आहे. अजून इकडचं कपाट बाकी आहे, ते तर उद्या करते, कारण एका दिवसात सगळं तरी काय होणार नाही आहे मला. आदिराजला घ्यायला कोणतरी असलं तर मग सगळं झालं असतं. इकडे बघू शकता, हे माझं काम वाढवायचं आहे का कमी करायचं आहे बघू शकता. हे हा सगळं तोडून मोडून सगळं आपटा सपाट फेकून द्यायचं. हे असं काम चालू असते आमचं. नको म्हणताना तेच करायचं तेच करायचं. इकडचं कपाट अजून साफ करायचं आहे, बघूया आता उद्या करते, कारण आज इतका वेळ नाही भेटला आणि आदिराजला घेऊन जायचं आहे दवाखान्यात, त्यामुळे म्हणलं जाऊ द्या आज उद्याच्या दिवस करूया, आजचा दिवस स्टॉप करूया इथल्या इथंच. काय चाललंय? सोपात कशाला जाऊन बसलायस? ए पोरा, ए दो, ह्या आदिराजचं काय आमच्या वेगळंच चालू असते. ही कांदा बटाट्याची पाटी मी इथं ठेवलेली आहे, कारण मला भीती यायची आहे की आदिराज बाबू त्याला कधी खाली ओढून घेईल. काय खरं नाही आमचं, आम्हाला लय ओढाओढी लागलेली असत्या खरंच, लय म्हणजे लय. आदिराज बाबू जरा शांत बसला तर बरं होईल. ओ आदिराज बाबू, 5 मिनटं काय मला आदिराज बाबू शांत बसत देत नाही आहे. आत्ता जस्ट मला आवरून बसूया 5 मिनटं, गाडी चालू झाली. तर हे आदर्श बाबू आमची अशी कामं वाढवून ठेवते, काय खरं नाही. ते सुख आज फुटणार आहे असं वाटायला लागलं मला. अरे ए पोरा ए, आज आहे गुरुवार, स्वामींचा वार आहे, अभिषेक घालायचा आहे. सकाळी काय टाईम भेटला नाही, आता संध्याकाळी 5-6 वाजता घालते दवाखान्यातून जाऊन आल्यावरती. सकाळचंच घालणार होते, पण सकाळचं खरंच सांगते ॲक्च्युली आज टाईम नाही भेटला सकाळचं. हे आवरण्यातच भरपूर वेळ गेलेला आहे माझा. चला बघूया जरा पोटा पाण्याचं काहीतरी आदरेशला पहिल्यांदा आधी भरवणार आहे आणि मग बाकीचं सगळं. त्याला बराच वेळ झाला खाऊन, बघूया काय खात असेल का. त्याला तूप आणि दूध दिलेलं नाही आहे, कारण कफ आणि सर्दी होऊ शकते, त्याच्यामुळे काय दिलेलं नाही आहे त्याला. काल मला वाटतं त्याला मिक्स फ्रूटचा ज्यूस दिला होता, त्याच्यामुळे त्याला खोकला लागला असेल बहुतेक, असं मला वाटायला लागलेलं आहे. सो बघूया आता काय काय होते. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदात जावो. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.